नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला एका नवीन व्हिडिओवरती. तर आज चालू असलेले चोराडे येथे भव्य दिव्य ओपनच मैदान आणि मी या व्हिडिओ तुम्हाला गट क्रमांक एक ते दहा पळून झालेत. या गट क्रमांक एक ते दहा मध्ये नक्की कोणत्या टॉपचे नंदी आणि नवीन चेहरे गट पास झालेत ते आपण बघूया. तर पहिल्याच गटात चित्र्या आणि भोलाशंकर ही टॉपची गाडी गट पास झालीये. चित्र्या आणि भोलाशंकर गट क्रमांक एक मध्ये गटपास झाले आणि गट क्रमांक दोन मध्ये संग्राम आणि रुद्रा ही गाडी गटपास झालीये. टॉप गाडी पळाली स्वतः असा गटपास केला आणि गट क्रमांक तीन मध्ये पुसेगावकरांचा बाजीराव आणि सैतान ही गाडी गटपास झाली. या सुद्धा गाडीला जबरदस्त असा स्पीड लागला. गट क्रमांक चार मध्ये सातेवाडीकरांचा भैरव आणि सैतान ही गाडी गटपास झालीये. गट क्रमांक पाच मध्ये सिंघम आणि सुलतान ही गाडी गटपास झालीये. सिंघम आणि सुलतान ही गाडी गट क्रमांक पाच मध्ये गटपास झालीये. त्याच्यानंतर गट क्रमांक सहा मध्ये गोरख यादव यांचा शंभू आणि भारत ही गाडी गटपास झालीये. गट क्रमांक सातचा मित्रांनो निकाल थोडा पेंडिंग होता. गट क्रमांक आठ मध्ये रोमन शेठ गटपास झालाय. त्याच्यानंतर गट क्रमांक नऊ मध्ये राहुल मोरे यांचा बावऱ्या आणि देवीराव जाधव यांचा शंभू ही गाडी गटपास झालीये. तसेच गट क्रमांक दहा मध्ये रॉबिन आणि मल्हार ही गाडी गटपास झालीये. तर मित्रांनो, हे आहेत गट क्रमांक एक ते दहाचे निकाल. सातचा निकाल पोस्ट मार्फत सांगतो. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.